अशी एक डिश जी बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटतं ती म्हणजे बटर चिकन. एरवी जेवण जेवायला तोंड मुरडणारी मुलं बटर चिकन खायचं म्हटलं की जेवणाचा पुरेपूर आस्वाद घेतात. पण बटर चिकन खायला जावं लागतं रेस्टॉरंटमध्ये. पण आजची रेसिपी बघितल्यावर तुम्ही बटर चिकन घरच्या घरीच बनवू शकाल. सगळ्यात आधी मॅरिनेशनचं साहित्य बघू. त्यासाठी लागणार आहे बोनलेस चिकन, दही, मिरची पावडर, हळद, मीठ, आलं लसूण पेस्ट, तंदुरी मसाला, गरम मसाला, धणे पावडर, जिरे पावडर, चाट मसाला, लिंबू रस, तेल आणि कसुरी मेथी. ग्रेव्हीसाठी घेतला आहे कांदा, टोमॅटो, बेडगी मिरची, आलं, लसूण, काजूगर आणि तेल. सगळ्यात आधी चिकनला मॅरिनेट करून घेऊ. त्यासाठी 250 gm boneless चिकनचे एवढ्या आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे चिकन स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यात पुढील इन्ग्रेडियंट्स ॲड करू. सर्व इन्ग्रेडियंट डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत. 1 tbls दही, 1/4 tsp मीठ, 1 tsp आलं लसूण पेस्ट, अर्धा टीस्पून लिंबाचा रस. त्यानंतर घालणार आहोत 1 tsp लाल मिरची पावडर, 1/4 tsp chaat masala, अर्धा tsp गरम मसाला, 1/4 tsp हळद, अर्धा tsp जिरे पावडर आणि 1/4 tsp धणे पावडर, 1 tsp tandoori masala, अर्धा tsp कसुरी मेथी. आता वरून सोडूया 1 tsp तेल. आता ह्या सर्व गोष्टी छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. हे चिकन मॅरिनेट होण्यासाठी जितकं जास्त वेळ ठेवाल तितकं उत्तम, पण कमीत कमी अर्धा तास तरी मॅरिनेट होण्यासाठी हे फ्रीजमध्ये ठेवलं पाहिजे. आजच्या रेसिपीसाठी आम्ही हे 1 तास फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. या चिकनला स्मोकी फ्लेवर कसा द्यायचा ते आता बघूया. त्यासाठी अशा प्रकारे कोळसा भाजून घेतला आहे. आता या कोळशावर वरून तेल सोडूया आणि अशा पद्धतीने एक प्लेट घेऊन त्याच्यावर झाकून ठेवू. साधारण 15-20 सेकंद झाल्यानंतर हा कोळसा बाजूला काढूया आणि मग हे फ्रीजमध्ये मॅरिनेट होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत चिकनची ग्रेव्ही बनवून घेऊ. सगळ्यात आधी 1 tbls तेल घेऊ. त्यामध्ये ॲड करणार आहोत 2 बेडगी मिरच्या, 2 मध्यम आकाराचे कांदे. त्यानंतर ॲड करणार आहोत मध्यम आकाराचे 3 टोमॅटो, हे उभे चिरून घेतले आहेत. आता घालूया 8 ते 10 काजूगर, 1 इंच आलं आणि 4 लसणीच्या पाकळ्या. साधारणपणे 3 ते 4 मिनिट हे असंच परतून घेऊया. आता हे 2 मिनिटं छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि मग कुकरला एक शिट्टी काढून घेऊ. लक्षात ठेवा, फक्त एकच शिट्टी काढायची आहे. फक्त कांदा टोमॅटो नरम झाला पाहिजे, त्यासाठी एक शिट्टी पुरेशी आहे. एका शिट्टीनंतर तुम्ही बघू शकता हे छान शिजलं आहे. आता हे थोडं थंड होऊ देऊ आणि मग मिक्सरमध्ये ह्याची फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता चिकनला मॅरिनेट होऊन 1 तास झालेला आहे. आता हे चिकन फ्राय करून घेऊ. त्यासाठी 2 tbls तेल घेतलं आहे.
हे बघा, आपण जे चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं ते मस्त मॅरिनेट झालं आहे. एक एक करून सर्व पीस फ्राय होण्यासाठी ठेवू. आता आपण हे हाय फ्लेमवर फ्राय करून घेत आहोत. आता हाय फ्लेमवर ठेवून याला 2 मिनिट झाली आहेत. आता याची दुसरी बाजूही भाजून घेऊ. त्यासाठी अशा प्रकारे हे परतून घेऊया. एक बाजू परतून झाली की गॅस थोडा स्लो करून अशा प्रकारे झाकून ठेवूया. साधारणपणे 3-4 मिनिट हे असंच झाकून ठेवूया. 4 मिनिट होऊन गेली आहेत. आपण बघू शकतो हे चिकन मस्त शिजलं आहे, पण अजूनसुद्धा ह्यातलं जे पाणी दिसतंय ते आटलं पाहिजे. हे बघा, चिकन अगदी छान शिजलं आहे. साधारणपणे 2 ते 3 मिनिट हे असंच ठेवूया, जेणेकरून ह्यातलं पाणी आटेल. आता ह्यातलं सगळं पाणी आटलं आहे. या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. आता बटर चिकनची ग्रेव्ही बनवू. त्यासाठी एका पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल घेऊ. याचबरोबर यामध्ये 1 टेबलस्पून अमूल बटर घालूया. आज आपण बटर चिकन बघतोय, त्यामुळे अमूल बटर तर घातलंच पाहिजे. आता हे चांगलं वितळायला देऊया. तेल आणि बटर छान तापलं आहे. आता त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालू. याचबरोबर घालणार आहोत तमालपत्र, 2 हिरवी वेलची, अर्धा इंच दालचिनी, 2 लवंग. तेल आणि तुपामध्ये हे छान परतून घेऊया. त्यानंतर ह्यात घालणार आहोत 4 लसणीच्या पाकळ्या, या बारीक चिरून घेतल्या आहेत. हे थोडंसं गुलाबीसर होईपर्यंत परतून घेऊया. आता ह्यामध्ये एक छोटा बारीक चिरलेला कांदा घालू. हा कांदा लालसर होईपर्यंत ह्यामध्ये परतून घेऊया. हा कांदा लालसर झाला की त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची. आता यामध्ये अर्धा टीस्पून आलं लसणाची पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर 1 मिनिटभर हे परतून घेऊया, जेणेकरून आलं लसणीचा कच्चेपणा जाईल. यामध्ये एक हिरवी मिरची बारीक चिरून घालायची आहे. आपण हे स्लो गॅसवरच बनवत आहोत. यामध्ये सगळे मसाले घालू. 1 टीस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून धणे पावडर, चवीपुरतं थोडंसं मीठ, अर्धा टीस्पून चवीपुरती साखर. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 टीस्पून टोमॅटो केचप ॲड करूया. हा टोमॅटो केचप ॲड केल्यामुळे याला मस्त अशी आंबट गोड टेस्ट येते. हे छान मिक्स करून झालं की मगाशी आपण जे वाटून घेतलं होतं ते ह्यामध्ये ॲड करूया. ही कांदा टोमॅटोची पेस्ट जी मिक्सरला वाटून घेतली होती ती ह्यामध्ये सर्व ॲड करून घेऊ. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता ह्याला एक छान उकळी काढून घ्यायची आहे. या ग्रेव्हीला कडेने तेल सुटलं पाहिजे. थोड्या थोड्या वेळाने ही ग्रेव्ही ढवळून घ्यायची आहे, नाहीतर ती खाली लागू शकते. साधारणपणे 3 ते 4 मिनिटं झाल्यानंतर आपण बघू शकतो ग्रेव्हीला कडेने तेल सुटलंय आणि ही छान शिजली आहे. आता मगाशी जे आपण चिकनचे पीस फ्राय करून घेतले होते ते ह्यामध्ये ॲड करूया.
आता हे चिकनचे पीस घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता या बटर चिकनमध्ये हे तमालपत्र किंवा खडे मसाले दिसत आहेत, ते जर तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही बाजूला काढू शकता. आता आपण यामध्ये थोडासा गरम मसाला आणि कसुरी मेथी घालणार आहोत. आता आपण यामध्ये अमूलचं फ्रेश क्रीम घालणार आहोत. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर दुधाची साय असते ती तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर घालणार आहोत 1 tsp Amul butter. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. लक्षात ठेवा, फ्रेश क्रीम आणि अमूल बटर घातल्यानंतर फक्त 2 मिनिटच हे परतून घ्यायचं आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. सर्व मसाले आणि हे फ्रेश क्रीम एकजीव व्हावं यासाठी 2 मिनिटे झाकून ठेवूया. आम्हाला पक्की खात्री आहे ही रेसिपी बघताना तुमच्या पोटात कावळे ओरडायला लागले असणार. आता 2 मिनिट होऊन गेली आहेत. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. अशा पद्धतीने बनवलेलं बटर चिकन रेस्टॉरंटपेक्षाही सुंदर लागतं. काय खरं वाटत नाहीये? मग ही रेसिपी तुम्हीही बनवून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. येत्या रविवारी ही बटर चिकनची रेसिपी ट्राय करा आणि मस्त अशा बटर चिकनचा आस्वाद घ्या. जर तुम्ही यासोबत रोटी बनवणार असाल तर त्याची लिंक इथे वरती दिली आहे. त्या व्हिडिओमध्ये जाऊन रोटी झटपट कशी बनवायची ते तुम्ही बघू शकता. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तसंच व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.